पुणे जिल्हा हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि पर्यायाने राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. मात्र 90च्या दशकात शरद पवार दिल्लीच्या राजकारणात स्थिरावले आणि इकडे पुणे जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला त्यांचे पुतणे अजित पवार यांनी सांभाळला. त्यामुळे गेल्या 30-35 वर्षांमध्ये अजित पवार आणि पुणे जिल्हा हे एक समीकरणच तयार झालंय. त्यामुळे या भागामध्ये त्यांचं चांगलंच वर्चस्व निर्माण झालंय. अजितदादांचा एक वेगळा गट आणि चाहता वर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. तर गेल्या काही वर्षांमध्ये अजित पवारांनी या जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून देखील काम पाहिलेलं आहे. मात्र आता याच पुणे जिल्ह्यामध्ये अजित पवारांच्या वर्चस्वाला आव्हान देण्यासाठी आणि त्यासाठी मोर्चेबांधणी करण्याची तयारी शरद पवार यांनी सुरू केली आहे. विशेष म्हणजे त्यांनी ही जबाबदारी एकेकाळच्या अजितदादांच्या खंद्या समर्थकाच्या खांद्यावर सोपवली आहे. अजित पवार यांचा उजवा हात मानल्या जाणाऱ्या अशोक पवार यांची पुण्याच्या राष्ट्रवादीचे नवे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी नुकतीच या नियुक्तीबाबत घोषणा केली. त्यामुळे शरद पवार यांच्या मान्यतेनेच ही नियुक्ती करण्यात आली असणार हे देखील उघड आहे. त्यामुळे शरद पवार यांनी पुण्यामध्ये अजितदादांना नवा पर्याय शोधल्याचं बोललं जातंय. आता अशोक पवारांची करण्यात आलेली ही नियुक्ती हे त्यांच्या प्रामाणिकपणा आणि निष्ठेचं फळ असल्याचं देखील म्हटलं जातंय. कारण पुणे जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या 10 आमदारांपैकी इंदापूरचे दत्तात्रय भरणे, वडगाव शेरीचे सुनील टिंगरे, पिंपरीचे अण्णा बनसोडे, मावळचे सुनील शेळके, आंबेगावचे दिलीप वळसे पाटील आणि खेडचे दिलीप मोहिते हे सर्व आमदार अजित पवार यांच्या गटात आहेत. तर चेतन तुपे आणि अशोक पवार म्हणजेच अशोक बापू हे शरद पवार यांच्यासोबत कायम राहिलेले आहेत. तर इकडे जुन्नरचे अतुल बेनके यांनी आपली भूमिका अद्याप स्पष्ट केलेली नाही. इतकंच नाही तर अशोक पवार यांची सत्ता असलेला घोडगंगा सहकारी साखर कारखाना सध्या चांगलाच अडचणीत आहे. यासाठीच गेल्या 10 दिवसांपूर्वीच पुण्यात बैठक देखील घेण्यात आली होती. त्यावेळी अशोक पवार हे अजित पवार यांच्यासोबत जातील अशा चर्चांना देखील उधाण आलं होतं. मात्र अद्याप देखील अशोक पवार हे शरद पवार यांच्या बाजूने कायम आहेत. आणि अशोक पवारांनी दाखवलेल्या याच प्रामाणिकपणा आणि निष्ठेमुळे शरद पवारांनी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला अशोक पवारांच्या हाती सोपवला आहे. दरम्यान अशोक पवार आणि अजित पवार यांचे जवळचे संबंध आहेत. त्याचबरोबर अशोक पवार हे अजितदादांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. एवढंच नाही तर नुकताच 2 जुलैला अजित पवारांचा उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी पार पडला. त्यावेळी अशोक पवार हे अजितदादांसोबत राजभवनात उपस्थित होते. पण प्रत्यक्षात मात्र त्यांनी शरद पवारांना साथ देण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी ही भूमिका केवळ 3च दिवसांमध्ये बदलली होती. तर शपथविधीच्या वेळी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून बोलावण्यात आलं होतं. त्याचबरोबर त्यावेळी खोटं बोलून आमच्याकडून सह्या देखील घेण्यात आल्या होत्या असा खुलासा त्यावेळी अशोक पवार यांनी केला होता. त्यामुळे मंडळी, राष्ट्रवादीच्या या बालेकिल्ल्यामध्ये आपलं वर्चस्व कायम ठेवण्यामध्ये अजित पवार कितपत यशस्वी होतात हे आगामी निवडणुकांमध्येच कळणार आहे. तर या सर्व घटनाक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsup मराठीला. त्याचबरोबर आमच्या letsupp marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.